डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या एकशे पंचवीसव्या जयंती वर्षानिमित्त हर्षवर्धन देशमुख, अध्यक्ष, श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती यांच्या मार्गदर्शनात श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संचालित जे डी पाटील सांगळूदकर महाविद्यालय दर्यापूर आणि आदर्श हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय दर्यापूर यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय सेवा योजना, राष्ट्रीय छात्र सेना व क्रीडा विभाग जे डी पाटील सांगळूदकर महाविद्यालय दर्यापूरद्वारे दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी स्वर्गीय मदनराव गावंडे स्मृती रक्तदान शिबिराचे जे डी पाटील सांगळूदकर महाविद्यालय दर्यापूर येथील जिजाऊ सभागृहात आयोजित करण्यात आले. शिबिराचे अध्यक्षस्थान प्राचार्य केशवराव गावंडे, कार्यकारिणी सदस्य, श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती यांनी भूषविले. तर शिबिराचे उद्घाटन आमदार बळवंत वानखडे, आमदार किरणजी सरनाईक यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून सुभाषराव बनसोड, कार्यकारिणी सदस्य, श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती, हेमंतरावजी काळमेघ, कार्यकारिणी सदस्य, श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती, सुधाकरराव भारसाकळे, माजी अध्यक्ष, दी अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड अमरावती, कृषी उत्पन्न बाजार समिती दर्यापूरचे सभापती सुनील मदनराव गावंडे, प्रदीपराव देशमुख, शेषरावजी काळे, प्रभाकरराव कोलखेडे, शिवाजीराव देशमुख, जयप्रकाशजी भुतडा, नरुभाऊजी लड्डा, अण्णासाहेब रेचे, पंजाबराव म्हाला यांच्यासमवेत कनिष्ठ महाविद्यालय दर्यापूर व आजीवन सभासद, पत्रकार, गावातील प्रतिष्ठित नागरिक आदी मान्यवर उपस्थित होते. तथा महाविद्यालयाचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच राष्ट्रीय सेवा योजना व एन सी सीचे विद्यार्थी यांचे सहकार्य लाभले. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.